Bhusawal शहरात भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातला. गेल्या वर्षभरामध्ये तब्बल 4000 नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून ही आकडेवारी समोर आली. प्रमुख रस्ते आणि सर्वच भागांमध्ये भटक्या कुत्र्यांची टोळकी दिसून येते, त्यामुळे नागरिकांचं घराबाहेर पडणं कठीण झालंय. गेल्या महिन्याभरात विविध भागांमध्ये लहान मुलांवर सुद्धा कुत्र्यांनी हल्ला केल्याचं समोर आले, तर याकडे महापालिकेचं सर्रास दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. दुसरीकडे मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण, लसीकरणाचं कंत्राट रखडले. गेल्या 2 महिन्यांपासून महापालिकेचे अधिकारी वारंवार कंत्राट लवकरच होईल असं आश्वासन देतात. या मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला, मात्र तरी सुद्धा काही तांत्रिक अडचणींमुळे ठेकेदाराला आदेश दिले गेले नाहीत असं कारण अधिकाऱ्यांकडून सांगितलं जातं. दरम्यान या भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली.